हाँ, नर्मदे हर बोलो.
नर्मदे हर.
हाँ, बोलो.
ये कुंडल शहर का बाहर का डोंगर है. अच्छा. हो, घुमाव नाही.
घुमाए, बोलो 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 बोलो.
कुंडल गावातल्या बाहेर आल्यानंतर हा डोंगर लागतो आपल्याला आणि ह्या डोंगरावर आता असंच डोंगरच्या रस्त्यातून चालत चालत जायचं आहे.
नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हरा.
नर्मदे हर.
नर्मदे हरा. हे असं घे. नर्मदे हरा. नर्मदे हरा. नर्मदे हरा. नर्मदे हरा.
ढगाळ वातावरणामुळे वातावरण एकदम शांत वाटतंय आणि चालायला सुद्धा एनर्जी मिळते ऊन नसल्यामुळे एकदम. नर्मदे हर.
नर्मदे हरा.